नमस्कार मित्रांनो, हाडे मोडणे यावरती घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींचे हाडे मोडत असतात, त्यानंतर आपण दवाखान्यात जातो. दवाखान्यात गेल्यानंतर हजारो रुपये आपण त्या ठिकाणी खर्च करत असतो, परंतु काही घरगुती उपाययोजना करून आपण हाडे मोडणे यावरती विलाज करू शकतो. मित्रांनो, पहिला उप उपाय आहे, जखम झाल्यास एक चमचा पिंपळाचे दूध घेऊन कापूस भिजवावा आणि जखमेवर लावून पट्टी बांधावी. मित्रांनो, त्यानंतर दुसरा उपाय आहे, म्हशीच्या दोनशे पन्नास मिलीलिटर घट्ट केलेल्या दुधात एक चमचा कुटलेली हळद टाकून उकळावे. नंतर त्यात म्हशीचे एक चमचा तूप टाकावे. हे दूध पिप्पलवटीच्या दोन दोन गोळ्यासोबत तीन तीन तासानंतर सेवन करावे. पिप्पलवटी बनवण्यासाठी पिंपळाची पंचवीस पाने आणि पंचवीस ग्राम गूळ चांगले कुटावे. नंतर वाटण्या एवढ्या गोळ्या बनवाव्यात. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण घरगुती हाडे मोडणे यावरती विलाज करू शकतो. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.